पुण्यासह मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मुंबई आणि कोकणात पाऊस विश्रांती घेणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाने उघडीप दिली असली तरी काही ठिकाणी आज देखील पाऊस पडत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासात काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येतो आहे. तर हा पाऊस पुढील 24 तासात कोणकोणत्या ठिकाणी पडणार आहे सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, नाशिक, इगतपुरी या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. त्यानंतर वाडा, पालघर या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडणार आहे. त्यानंतर कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. शक्यतो जुन्नरमध्ये जास्त पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर खोपोली, खेड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर पुणे घाटमाथ्यावर जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर गोरेगावमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळेल. त्यानंतर चिपळूण या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर साताऱ्यामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर राजापूर, सावंतवाडी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा अंदाज आहे. त्यानंतर वडूज, विटा, सांगली या भागात ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा फक्त काहीच ठिकाणी बघायला मिळू शकतो. बाकी ठिकाणी पावसाची उघडीप राहील. त्यानंतर जामखेड, अहमदनगर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, मनमाड, मालेगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जळगाव, पारोळा, धुळे या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, सेंधवा, शिरपूर, नंदुरबार या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. नवापूरमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
इतर ठिकाणी आपण बघितलं तर नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी हलक्या पावसाची, मध्यम पावसाची शक्यता आहे. तर वारसावणी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो काही ठिकाणी. काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. गोंदियामध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर गडचिरोलीमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इतर ठिकाणी राज्यात पावसाची उघडीप राहील. इतर सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची उघडीप दिसते आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील 24 तासाचा हवामान अंदाज. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.